नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Vadgaon तालुका Digras येथे मोफत पाणी वाटप, वृद्धांना कुबडी वाटप, स्वर्गीय मोहन चव्हाण व सरस्वती चव्हाण यांच्या स्मृती प्रित्यर्थ कार्यक्रम. आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी Digras तालुक्यातील वडगाव येथे ग्रामस्थांना मोफत पाणी वाटप तथा वृद्धांना कुबडी वाटप करण्यात आले. वडगावचे माजी सरपंच स्वर्गीय मोहन चव्हाण व माजी सरपंच स्वर्गीय सरस्वती मोहन चव्हाण यांच्या स्मृती प्रित्यर्थ कावेरी कैलास चव्हाण व धन्विका हेमंत चव्हाण यांच्यातर्फे गावकऱ्यांना मोफत पाणी वाटप करण्यात आले. तसेच याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने वृद्धांना उबडी का कुबडी वाटप करण्यात आले. माजी सरपंच तथा आश्रमशाळा वडगावचे सचिव कैलास मोहन चव्हाण यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक रमेश खारोडे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती Digras हे होते. तर यावेळी अरुण राठोड, माजी सभापती, पंचायत समिती Digras, विनोद जाधव, माजी सभापती, पंचायत समिती Digras, विस्तार अधिकारी सरदार, ग्रामसेवक चतुर जंगले, ग्रामपंचायत सदस्य नरेश राठोड, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर पवार, संजय राठोड, शाखा प्रमुख सुभाष राठोड नायक, रवी राठोड, उत्तम पवार, साधू वरंदळे, गोपाल पवार व गावकरी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.